दवाखाना गरिबांच्या हक्काचा, नाही कुणाच्या बापाचा. दवाखान्यात सुधारणा झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. तुम्ही ऐकू नका, एक तर सामील व्हा, नसता निघून जा. लढणाऱ्या माणसांना एक तर तुम्ही साथ द्या, नसता निघून जा. तमाशा बघणारे थांबू नका. गरिबांचा दवाखाना आमच्या हक्काचा, नाही कुणाच्या बापाचा. गरिबांना सवलती मिळाल्याच पाहिजे, मिळाल्याच पाहिजे, मिळाल्याच पाहिजे. गोर गरिबांना सवलती मिळाल्याच पाहिजे, मिळाल्याच पाहिजे, मिळाल्याच पाहिजे. दहा दहा वर्षाचे डॉक्टर हाकलून द्या, हाकलून द्या, हाकलून द्या. दहा दहा वर्षांना बसलेले डॉक्टर हाकलून द्या, हाकलून द्या, हाकलून द्या. गोर गरिबांचा दवाखाना आमच्या हक्काचा, नाही कुणाच्या बापाचा. दवाखान्यात सुधारणा झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. वेगवेगळ्या गोळ्या औषधांचा तुटवडा बंद करा, बंद करा, बंद करा. गरिबांना गोळ्या औषध मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे. क्रांती शिवनाना पाटलांचा, क्रांती शिवनाना पाटलांचा, क्रांती शिवनाना पाटलांचा.
जो कोणी दोषी असेल त्याच्यावर कारवाई करावं लागेल. आम्ही त्याच्यामध्ये कोण कोणत्या कॅटेगरीचा आहे, काय आहे याचा विचार कर करत नसतो. ते तुम्ही म्हणताय की असा डोळा ठेवून वगैरे, हे चुकीचं आहे. आणि ॲक्च्युली तिथे काय फॉल्ट आहे हे जर सापडला तर कारवाई होईल, नाही फॉल्ट सापडला तर होणार नाही.
नका करू.
नाही नाही फॉल्ट सापडला तर करावं लागेल.
सायंटिफिकली जर ते if she has gone wrong, तथ्यांवर आधारित if she has gone wrong deliberately, something committed by the doctor, तर you must blame her or anybody else.
तथ्यांवर आधारित सगळ्या गोष्टी होतात. तथ्या तथ्यावर आधारित ज्या गोष्टी आहेत. नाही नाही हो सर, नाही, deliberately nobody will do deliberately.
हा,
डेलिबरेटरीचा विषयच नाही हा. तिथं तुमचे तथ्य आहे ते तथ्याप्रमाणे गेलं तर आहे.
तथ्य जे समोर येतील.
आणि हे आणि कुणीही हे कास्टवर घेऊन जाऊ नये, कारण इथं आम्ही कोणत्याही प्रकारचे कास्ट मानत नाही.
ओके ओके नाही, तशा प्रकारची चर्चा आम्ही इथं आली आलेली आहे.
नाही नाही, ऐका ऐका, मी सगळ्यांना सांगू इच्छितो की आम्ही कास्ट मानत नाही, आम्ही तथ्य मानतो.
हां.
डॉक्टर एक एक हे आहे, पहिल्यापासूनही आम्ही सांगतो. फक्त जे तथ्य आहे, जे काम करायचं आहे ते काम करावंच लागेल. आणि मी हे बी सांगितलं पहिले की सस्पेंडेड ॲनिमेशनची केस असण्याची शक्यता नाकारता येत नाही. ह्याच्यामध्ये कसं असतं की नऊशे ग्रामचं बाळ आहे आणि त्याचे अवयव पूर्ण डेव्हलप झालेले नाही. रात्रीभरातून एखादा रात्रीभरातून एखादा छोटासा अवयव डेव्हलप झाला तर श्वास चालू शकतो, नाही असं नाही. परंतु यापेक्षाही जर काही आपले नियम आणि रूल्स आहेत ते जर फॉलो झाले नसतील किंवा ज्या गोष्टी करायच्या आहेत त्या केल्या नसतील, चौकशी अहवालामध्ये तसं सा समोर आलं तर आम्हाला कारवाई करणं भाग आहे आणि ते करावी लागेल. आम्ही कोणत्याही प्रकारचं आम्हाला कोणा फक्त नावं आमच्यासमोर आलेले असतात, आम्हाला कुणाची कास्ट माहीत नाही, आम्हाला कोणाची माहीत, आम्ही सगळे एकोप्याने राहणारे डॉक्टर मंडळी आहोत. तुम्ही बिलकुल ह्याच्यावर कास्टवर घेऊन जाऊ नये कुणी.
आजपर्यंत आजपर्यंत ह्या हॉपलेस हॉस्पिटलमध्ये नऊशे ग्रॅमचे बाळ हजारो जन्मलेले आहेत आणि ते व्यवस्थित आहेत.
आम्हाला आम्ही जात नाही.
हे H O D Ganesh Todge sir आहेत.
मग ते साहेब साहेब आहे का, आपण तेच म्हणलं.
दोन मिनिट ऐकून घ्या आमचं. दोन मिनिट तुम्ही तुमचं नंतर सांगा, आमचं पण ऐकून घ्या. जे गणेश तोडगे एक एच ओ डी आहेत, त्यांनी स्टेटमेंट काय दिलंय की कमी कालावधीमध्ये बाळ जन्मलं आणि ते नऊशे ग्रॅम असल्यामुळं असा प्रकार घडला. म्हणजे आजपर्यंत इथं हजारो लेकरं जन्मलेत, काचामध्ये ठेवले ते लेकरं वाचले. हे मुलगा दोन घंटे जर ह्यांनी जर व्यवस्थित ट्रीटमेंट केली असती त्याची, तर आज तो बा- बालक जिवंत असता. त्या दोन घंट्यामध्ये त्याला तिकडं अंत्यविधीसाठी घेऊन गेले, त्याच्यामध्ये त्याचा कालावधी गेला. तिथं त्यांना लक्षात आलं की तो जिवंत आहे.
अहो साहेब, तुम्ही दोन्ही बाजू वाजवू नका ना, दोन्ही बाजू दोन्ही बाजू नका वाजवू.
बघा ना, बघा ना.
ना वाजवायला आम्ही ऐका ना, वाजवायला आम्ही ढोलक्या घेऊन आलो नाहीत सर.
हा नाही, मला काय म्हणायचं ऐका, नाही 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 ऐका, एक मिनिट ऐका.
आम्ही आंदोलक आहेत, आम्ही तमाशावाले नाहीत ढोलके घेऊन यायला वाजवायला.
आम्ही सरळ सरळ आम्ही सांगायलो, ऐका ना,
आम्ही तुम्हाला प्रश्न दे- विचार सांगायला लागलोत आम्ही,
ऐका ऐका, मला काय म्हणायचं, जर तुमचा प्रश्न
तुम्ही
पण ते ढोलकी
नाही,
नाही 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 असं नाही,
वाजवायचा प्रश्न नाही इथं.
जी तथ्य समोर येतील आपण
तुम्ही कारवाई बी करू नका म्हणतात,
नाही नाही, कारवाई
कोणती को- कुणावर
असं बी करा म्हणू नका.
कारवाई कोण म्हणलं करू नका?
असं म्हणा,
आता तुम्ही म्हणले की कुणावर डोळा ठेवून करू नका, नाही, जो
डोळा ठेवून नका.
जे दोषी आहे त्या
दोषी आहे
त्याच्यातला डोळा ठेवून
दोषीवर कारवाई झाली पाहिजे.
अगदी अगदी
शब्द काढा ना तुम्ही, त्याचा अर्थ होतोय की करा.
आणि जे एचओडीचं स्टेटमेंट आहे ते अतिशय चुकीचं स्टेटमेंट आहे. त्या एचओडीवर पण गुन्हे दाखल झाले पाहिजे. त्यांच्या अंडरमध्ये आहे ना ते, त्यांच्यावर पण गुन्हे दाखल झाले पाहिजे.
त्याच्यामध्ये एक मिनिट एक मिनिट, मला हे म्हणायचं आहे की जे नियम आहेत ते फॉलो झाले पाहिजे. जर खाली जो कोणी एक्स वाय झेड काम करणारा असेल त्यांना आपल्या वरिष्ठांना कळवावं लागतं. जर कळवलं गेलं असेल तर त्यांच्यावर कारवाई, कळवलं गेलं नसेल तर त्यांच्यावर होणार नाही. कळवलंच नसेल तर कसं येणार कोण?
परंतु.
सिनियर सिनियरला कळवायचं आपला रूल आहे.
तथ्य ज्या ज्याप्रमाणे तथ्य समोर येतील.